एक घटना घडली, दहिसरमध्ये गोळीबार झाला, याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या गटातल्या माजी नगरसेवकांचा मृत्यू झाला आहे. कशा प्रकारे बघता या घटनेकडे सर आपण?
महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था ही कायदा आणि दुरावस्था झालेली आहे. कारण गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांचं लक्ष अजिबात या महाराष्ट्रावर राहिलेलं नाही. त्यांचं मुख्यमंत्री पद गेल्यामुळे कदाचित ते अजून त्या नैराश्यातून बाहेर आलेले नाही आहेत. त्याच्यामुळे या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे जर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होतो म्हणजे पोलिसांबद्दल आणि कायद्याबद्दल दहशत ही कोणालाच राहिलेली नाही आहे आणि त्याच्यामुळे हम करे सो कायदा हा प्रकार झालेला आहे. आणि या शिंदे फडणवीस सरकारने खास करून भाजपमुळे महाराष्ट्राचं वातावरण जे शाहू फुले आंबेडकर शिवछत्रपतींचं पुरोगामी महाराष्ट्र राज्य आहे ते आता इतर, मी नावं घेत नाहीत त्या राज्यांची, पण त्या राज्यांसारखं जंगल राज महाराष्ट्र बनतंय की काय अशी शंका आता उपस्थित होऊ लागलेली आहे आणि ती सत्यात येऊ लागलेली आहे. कारण महिलांवरचे अत्याचार आणि अशा प्रकारचे गोळीबार, ही गुंडागर्दी खूपच वाढलेली आहे आणि याला संपूर्णपणे पाठिंबा हा भाजप सरकारचा आहे, देवेंद्रजीचा आहे आणि त्याच्यामुळे अशा प्रकारची गुन्हेगारी या महाराष्ट्रात वाढलेली आहे.
असं चौथी घटना पाहायला मिळत आहे. एकदा पुण्यात झाली, त्यानंतर उल्हासनगरला झाली आणि आता आपल्या दहिसरपर्यंत आले. जवळपास हे कुठेतरी धोकादायक वाटत नाही का सर्व जनतेसाठी पण?
नाही, नक्कीच ना. पुण्यामध्ये जी घटना झाली त्यातल्या गुंडांना घेऊन तर भाजपच्या नेत्यांचे फोटो आहेत त्यांच्या गळ्यात हार घालताना. ज्या पद्धतीने बिल्किस बानोला बलात्कार करणाऱ्यांच्या गळ्यात पण भाजपने हार घातले, मुझफ्फरनगरला तिकडे उत्तर प्रदेशमध्ये पण बलात्कार करणाऱ्यांना हार घातले, ते बलात्कार करणारे आमदार पण भाजपचे होते, इथे गोळीबार करणारा आमदार पण भाजपचा आहे आणि भाजपच्याच नेत्यांचे फोटो गुन्हेगारांबरोबर आहेत. त्याच्यामुळे भाजप या सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहे, भाजपचे नेते कारणीभूत आहेत आणि त्याच्यामुळे सामान्य नागरिकांचा जीव मुठीत घेऊन त्यांना वागावं लागतंय आणि याचं सगळं श्रेय जातं तर मी पुन्हा येईन असं सांगणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना.
सर, शेवटचा प्रश्न करतो. बाबा सिद्दीकी यांनी राजीनाम्याचं ट्विट केलं आहे, कुठेतरी चर्चा सुरू झाली आहे, ते देखील सरकारमध्ये सामील होतील, काय आपल्या प्रतिक्रिया असेल यावर?
नाही बघा, बाबा सिद्दीकी <clears throat> पक्ष सोडणार होते, काँग्रेस पक्ष, याचं सूतोवाच त्यांनी केलं होतं. बाबा सिद्दीकींवर याच्यापूर्वीही चौकशी ईडी आणि इतर चौकशी लागू झाल्या होत्या. कदाचित इतर लोक ज्या पद्धतीने पक्ष सोडतायत त्या पद्धतीने कदाचित त्यांच्यावर दबाव असल्यामुळे त्यांनी हा काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिलेला असावा. कारण काँग्रेस पक्षामध्ये त्यांना काहीही त्रास नाही, ते आमचे नेते आहेत. पण आज ज्यावेळी एखादा नेता, इतकी वर्ष जोडलेला नेता काँग्रेस पक्षाचा राजीनामा देतो, त्यावेळी त्याच्यावर दबाव असल्याशिवाय ह्या गोष्टी होत नाही आणि त्या दबावापोटी त्यांनी हे केलं असावं किंवा त्यांना राजकारणामध्ये अजून काही मिळण्याची अपेक्षा असावी, त्यापोटी त्यांनी केलं असावं. पण त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. त्यांच्या जाण्याने काँग्रेस पक्षाला काही तेवढा फरक पडत नाही. त्यांचे पुत्र आमच्या बरोबर आहेत, झिशान सिद्दीकी. त्याच्यामुळे राजकारणात वैयक्तिक डिसिजन असते. त्यांनी जी डिसिजन घेतली त्यांना लखलाभ, ऑल the best त्यांना. काँग्रेस पक्ष आपल्या जागेवर आहे आणि असाच राहील.
ठीक आहे सर, thank you.